बस नुसतं तंबाखूच चोळत राहा तुम्ही.
मग तू चोळून द्यायला ना.
हेच स्वप्न पाहिले होते का मी?
काय स्वप्न पाहिले होते करून मग?
मी किती मोठे मोठे स्वप्न पाहिले होते.
की मी राजवाड्यात नांदायला जाईन माया राजकुमाराकडं, आहे ना, आणि त्याचा राजवाडा, घरी पाच पन्नास नोकर चाकर, आहे ना,
आणि तिथं मी अशी राणीसारखी बसून राहीन.
राजमहालात. मग झाले का स्वप्न पूर्ण?
कशाचे?
स्वप्न लय भारी भारी पाहते पण पोरी, आहे ना. आणि लग्न झाल्यावर भेटतो कसा भेटतो?
कसा भेटतो?
लावचू ना मळ पुन्हा पुन्हा, नाही तर त्याला रोज संध्याकाळी नाईन्टी लागती. नाईन्टी लावल्याशिवाय त्याला काही जेवण जात नाही आणि त्याला काही झोप येत नाही. असे राजकुमार भेटते. स्वप्न पाहायला काय वाईट नाही, स्वप्न पाहणं पाहावं आहे का नाही?
हा ना,
राजमहालाचे स्वप्न पाहायचे तवा कुठं हा भेटतो तंबाखू चोळणारा नाईन्टी प्लेअर, बरोबर आहे का नाही?
तंबाखू चोळणारा. तुम्ही काय स्वप्न पाहिले होते?
मी हेच पाहिले होते की बायको माझी सेवा करत, मी दारू प्यायला बसलो की मला पॅक बनवून देईल, बरोबर आहे, चकण्याला मटण देईल. मी जेव्हा तंबाखू खायची तलप आली तेव्हा बायको अशी चोळून द्या जाईन तंबाखू, हम्म आणि म्हणा जाईन, हे घ्या सोन्याचे पप्पा, घ्या तुमचा विडा.
हो का?